नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. कोर्टाच्या तारखेला हजर राहायला न मिळाल्यास काय होते आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात. हा विषय प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा आपल्याला वाटते एक वेळ गेलो नाही तर काही होत नाही, पण प्रत्यक्षात कोर्टाची एक सुद्धा गैरहजेरी गंभीर परिणाम करू शकते. आता बघूया कोर्टाची उपस्थिती का महत्त्वाची असते. कोर्ट म्हणजे न्यायालयीन प्रक्रिया. प्रत्येक केसमध्ये वादी, प्रतिवादी किंवा आरोपी यांना उपस्थिती महत्त्वाची असते. कोर्ट आपले निर्णय फक्त उपलब्ध पुरावे, उपस्थित लोकांच्या संभाषणावर आधारित देते. जर एखादा पक्ष हजर न राहायला राहतात तर कोर्टाला तुमच्या बाजूची माहिती मिळत नाही. याचा परिणाम असा होऊ शकतो की कोर्ट तुमच्या विरोधात निर्णय देऊ शकते किंवा तुमचा दावा नाकारला जाऊ शकतो. साध्या शब्दात सांगायचं तर कोर्टात उपस्थित न राहणे म्हणजे आपला बचाव किंवा दावा सोडून देणं इतकंच समजून घ्या. आता याचे काही प्रकार आहेत, म्हणजे केस वाईज डिफरंटली ते अफेक्ट करतं. आता सगळ्यात आधी या सिव्हिल केसेसमध्ये काय अफेक्ट करू शकतं, कशा प्रकारे अफेक्ट करू शकतं हे बघूया. साध्या सिव्हिल केसमध्ये जसं की मालमत्ता असतील, घरची घरगुती भांडणे असतील, भाडे वसूल असेल, कर्ज असेल, तसेच विविध दावे असतील, या दाव्यांमध्ये सुद्धा प्रत्येक तारखेला हजर राहणं अत्यंत महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या व्यक्तीवर पैसे वसूल करण्याची केस केली आहे. जर कोर्टाच्या तारखेला तुम्ही हजर राहत नाही तर कोर्ट तुमच्या विरोधात डिफॉल्ट जजमेंट देऊ शकते, म्हणजे एक्स पार्टी कोणतीही ऑर्डर करू शकते. याचा अर्थ काय, तुमचा दावा नाकारला जाऊ शकतो. लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की तुमच्याकडून जर तुमचा वकील हजर असेल तर तो तुमच्या बाजूने कोर्टाला माहिती देऊ शकतो, पण सतत गैरहजेरीने तुमच्या केसवर खूप नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कधी कधी तुम्हीसुद्धा हजर नसाल आणि खूप काही कारणानंतर तुमचा वकीलसुद्धा हजर नसेल तर अशा वेळी अडचण होऊ शकते. त्यानंतर दुसरं बघूया फौजदारी प्रकरणे, म्हणजे क्रिमिनल केसेसमध्ये काय होतं. फौजदारी प्रकरणे थोडी जास्त गंभीर असतात. जर तुम्ही एखाद्या केसमध्ये आरोपी असाल, बेलेबल ऑफिसमध्ये कोर्ट त्याला हजर राहण्याची राहण्यासाठी बोलवू शकते. नाही आला तर वॉरंट काढलं जाऊ शकतं किंवा समन्स काढलं जातं. पण जर तुम्ही नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये जर तुम्ही आरोपी असाल तर तुमच्या विरुद्ध non bailable warrant निघू शकतं. त्यामुळे तुम्ही प्रत्येक केसला हजर राहणं महत्त्वाचं आहे. आणि जर एखाद्या वेळी जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या वकिलाला तसा एक्झम्पशनचा अर्ज देणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ते वकिलांमार्फत देऊ शकता. तुम्ही वकिलांना सांगू शकता की ह्या तारखेला ह्या ह्या कारणामुळे मी येणार नाही. मग तो वकील त्यासंबंधी कोर्टात अर्ज करू शकतो की आमच्या पक्षकार आहेत की तुम्ही जर आरोपी असाल तर ह्या कारणामुळे ते येणार नाही. त्यावर कोर्ट ऑर्डर करते व तुमची जी काही गैरहजेरी आहे ती माफ करते. उदाहरणार्थ घ्यायचं म्हणलं जर चोरी, फसवणूक किंवा गंभीर गुन्हेगारी प्रकरणात जर तुम्ही आरोपी असाल आणि तुम्ही जर घरी गैरहजर राहिला तर त्याला कोर्ट त्याच्यावर non bailable warrant काढून तुम्हाला पोलिसांमार्फत हजर राहण्यास भाग पाडू शकते. या प्रकारच्या प्रकरणामध्ये वकील हजर राहून देखील कोर्टाला कारण समजावून सांगतो, पण तरीही आरोपीची गैरहजेरी गंभीर मानली जाते. आता अजून एक प्रकार आहे ते म्हणजे विवाह, देखभाल, वारसा हक्क. आता म्युच्युअल डिवोर्स असेल किंवा मेंटेनन्स असेल किंवा प्रॉपर्टी डिस्प्यूटमध्ये गैरहजेरीचे सुद्धा गंभीर परिणाम असतात. उदाहरणार्थ, पत्नी किंवा पती हजर नसल्यास कोर्ट गैरहजर राहिलेल्या पक्षाच्या विरोधात काही निर्णय देऊ शकते. असं नाही की प्रत्येक वेळेस देते किंवा काही निर्णय होऊ शकतात, काही गोष्टी होऊ शकतात, ते तुमच्या विरोधात जाऊ शकतात. तुमचा ना दावा नाकारला जाऊ शकतो किंवा विरोधी पक्षाला तुमच्या विरुद्ध त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. हे लक्षात घ्या की कोर्टात नियमित हजर राहणं आणि वकिलांकडून बाजू मांडणं तुमच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा कोर्टात हजर राहता तेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचं इनपुट तुम्ही तुमच्या वकिलांना देऊ शकता, तुम्ही कोर्टाला सांगू शकता. पण तुम्ही जर गैरहजर राहिला तर तुमच्या केसवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जेव्हा तुम्ही गैरहजर राहताय तेव्हा तुम्ही काही वकिलांमार्फत ॲडजस्टमेंट देऊ शकता. त्यावर तुम्ही नेहमी जर तुम्ही आजारी असाल तर त्या त्यावर आजारी असण्याचं कारण देऊ शकता किंवा प्रवास असेल किंवा तुमच्याकडं तुमच्या काही जबाबदारी असतील त्यावर जर तुम्ही अनुपस्थित राहत असाल तर त्या गोष्टीसुद्धा तुम्ही तुम्हाला कोर्टाला सांगू शकता. काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर तुम्ही कोर्टाच्या तारखा लक्षात ठेवायला पाहिजेत, रिमाइंडर सेट केलं पाहिजेत. काही जणांचं असं होतं, अरे माझ्या कोर्टाची तारखे लक्षात नाही, असं होऊ न देता कोर्टाच्या तारखा योग्य लक्षात ठेवल्या पाहिजेत. तसेच जर तुम्हाला कोर्टात हजर राहता येत नसेल तर तुम्ही पूर्वसूचना वकिलाला द्यायला पाहिजे. तुम्ही फोन करून सांगायला पाहिजे की ह्या तारखेला मी येणार नाही, त्यामुळे तुमचा एक्झाम्शनचा तुमचा गैरहज गैरहजेरीचा अर्ज दाखल करण्यास तुम्ही सांगू शकता. आता त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सतत गैरहजर नाही राहिलं पाहिजे. एखाद्या वेळी चुकून तुम्हाला अर्जंट काम असेल, तुम्ही आजारी असाल किंवा अन्य महत्त्वाचे कारण असेल तर तुम्ही गैरहजर राहू शकता, त्यावर तुम्ही कोर्टाला कारण सांगू शकता. पण सतत जर गैरहजर राहिलं तर तुमच्या विरुद्ध वॉरंट निघू शकतं, तुमच्या खटल्यावर, तुमच्या दाव्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, जाता जाता कोर्टाच्या तारखेला हजर राहणं हे केवळ औपचारिकता नाही तर ते तुमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे. दावा नाकारला जाऊ शकतो, विरोधकांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि फौजदारी प्रकरणात तुमच्यावर जबरदस्तीची कारवाई होऊ शकते, तुम्हाला अरेस्ट अरेस्ट करू शकतात, अटक होऊ शकते. म्हणून लक्षात ठेवा की कोर्टात हजर राहणं आपल्या हक्कांची सुरक्षा करणं आहे. जर काही कारणास्तव तुम्ही येऊ शकत नसाल तर पूर्वसूचना द्या, वकिलाचा वकिलांना सांगा आणि सुरक्षित राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.